तर भावांनो, आता पोरं बाहेर आल्यात, बघू शकता सा किती दंगा करायला. चला तुम्हाला दाखवतो. बघा ही पोरं. मग बघा बघा ही सगळी आहेत बघा. गोट्यात काम करत असेल. चला जाऊया. चला भावांनो, आता जाऊया पजादाकडे. ही बघू शकता सा या माहित आहे. तुझी फॅन आला तर तू असं करायला रे.
अरे काम करले रे, काम करले. अरे काम करले रे. हा मर्दा, काम करलोय, काम करू दे की. या बाहेर या लवकर. अरे पॅन्ट पण घाला नाही अजून आणि असं कसं व्हिडिओ करू रे? पॅन्ट पण घाला नाही. हा?
काय?
कुठलं तुमचं आडनाव सांगा जरा सगळ्यांचं. तू कोणाचा?
फरीद फरीद जाधव.
तू?
नागावे, बुडके, खराडे, कोळी, पानारे.
गमते.
सगळी कारदग्याची किंग आहे तिथं, सुट्टी नॉट. ए नाही रे, अरे थांब रे, थांब थांब थांब. अरे थांब, गाडी पडत्या मर्दा, मी अजून काम करणार आहे इथं शेतात.
व्हिडिओ कर की आमचा, व्हिडिओ कर की आमचा, व्हिडिओ कर.
हा? अरे आ?
यामा पाडणार मग, यामा पाडणार.
ए पाड नको सर गोस. अबे पहिलाच मर्दा पाडलायसा इथं बघे इंडिकेटर पाठीम बघे, सगळे इंडिकेटर पण गेले मर्दा.
आम्ही पाडायला
या इकडे या, माझ्यावर या, पाठीमध्ये या.
मग तू बाहेर कशाला ठेवतोस यामा?
हा?
यामा कशाला ठेवतोस?
या लवकर या. आता तुमच्यामुळे मर्दा मला सगळी सेवा दिल्यात, नुसती व्हिडिओ करत ठरलाय तुम्ही, काय करायचं? हा
युट्यूबवर पैसे येतात की, युट्यूबवर पैसे येतात की.
काय दे पैसे द्या तोय तुम्हाला कसं माहित?
आम्हाला टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी.
हा जावा आता घराकडे जावा सगळेजण. हा काय ते?
क्रिकेट खेळायचं,
ए थांब रे, बारकं काय म्हणाले बघा. काय कुठे खेळायचं रे क्रिकेट आहे?
क्रिकेट खेळायचं.
मला जागा माहिती आहे, चल.
चला चला चल.
गल्लीत खेळायला चल मारला क्रिकेट. ये गल्लीत.
ए नाही, मी काम करणार आहे, जावा तुम्ही.
गाय विकलाय, पैसे येतात ना.
गाय विकलोय, म्हस घेणार आहे. हा
चल की
कुठं ग्राउंड कुठं आहे खरं खेळायला इथं? चला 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 लवकर चला,
क्रिकेट खेळत नाही.
क्रिकेट खेळायला येते रे ते ना. आता मी काय करणार, एक पंधरा वीस मिनिटं खेळणार आणि येणार बघ.
एक तास घ्यायचं, एक तास घ्यायचं.
पळा लवकर. आणि बॅट आणि बॉल रे. ग्राउंड काय नेटकच आहे की रे? दांड्या कुठं तरी इथं? हा हे दांडी वय ह्याला आउट.
होय,
थांबा. आणि सिक्स फोर कुठं रे?
सिक्स सिक्स ते खापरीच्या वर आउट.
ह्या खापरीच्या वर गेल तर आउट. हा थांबा सगळेजण थांबा.
काय मारता कसला गेला.
ए बा आउट झालास की तू.
मोठा आहे तो चिडाला बा.
ए, बाय, मी खेळणार आहे, फेक.
ए काय थांब रे, काय म्हणलायस?
मोठा आहे तो चिडाला आहे.
नाही बा, तू उठ रे, तू उठ.
ए चुटक्या उठ रे, बॅट दे. ए त्याला बॅट दे, घे रे बॅट. ए घे, ए दे आउट दे रे, ए आउट दे, आउट दे इकडं.
उठा आता, आउट आहेस केवढा.
ए उठ रे, उठ उठ, बॅट दे. ए दे रे दे. हम्म आता काय
रड काय की रे
आता सिक्स आणि फोर बघ माहिती तू.
काय दे.
सिक्स आणि फोर बघ म्हण त्याला.
ए आता इकडे बघ रे शांतो, नुसतं सिक्स आणि फोर बघायचे तर आउटच नाही हो. हा ए टाक रे, ए दांडे दाखवू रे. अभि शांतो I I पहिला वेळा आउट झाले. अरे आउट म्हणलं की तुला.
नाही चिडालाय चिडालाय ती चिडालाय बट्टे म्हणून.
हा थांब आहे थांब. ए नाही रे दांडे एवढंच आहे, थांब. हम्म ये ए लहान आहे रे, अनेक अनेकदा टाका, अनेकदा टाका. I I I फोडाली फोडायलाच करू तू. होय कोणाला आद्याला काय उपयोग नाही आता.
होय, त्याला लय मारतो मी. हम्म.
मी एक मी एक बॉल खेळतो की मला.
ए, तो लहान पोरगा गणवाला बघ.
ए बा मी गंडवालो आद्या, गंडवालो कट्टा कट्टा खेळाले मर्दा.
काय मी तो बाबा मोठ
गणवाला गेला तर तू गणवाले रे गणवाले.
हा बघ रे टाक टाक. हम्म असं खेळ रे, धर धर खेळ. ए मी जातो बघ.
ए, नको.
हा बॅटिंग केलोय मर्दा, फिल्डिंग करा की आता.
फिल्डिंग कर की बॅटिंग करायचं.
हा एवढं नाही,
गणवाला सोय लहान पोरासनी.
तुम्ही लहान आहे सवय, सगळी मोठे असा तुम्ही. ए मी जातो बघ.
अजून
हा
अर्धा तास पण
मग.
वीस मिनिट बी आहे नाही.
ए आता ये रे, ए शांती ये रे जाऊया.
बघ की आवरलं लगेच.
मला आता काम करलोय मी, काय लावून द्या आधी त्यांनाच.
त्यांनी जाईना महाराजाच्या, तू काम करणार आहे, त्यांनी बघ काम करणार म्हणाल्यात.
अरे मी काम करणार आहे रे. ए मी काम करणार आहे आज इथं काम करलोय मर्दा. ए तुमची कुठे मर्दा, तुम्ही घराकडे जावा की रे, वाट बघत असतील. अरे आता उचलून टाकणार आहे मी बघ, सगळं काम करणार आहे मर्दा मी. अरे मला शिवाय जात रे सगळेजण, तुम्हाला कामाला लावले म्हणून. उठ सांगतो मी हाय बाई, हे सगळं असं इकडे टाकणार आहे, टाकणार आहे इथं, ये टाकायचं इथं सगळे.
एवढं काम, एवढं कमी काम, साधं सोपं काम.
एवढं सोपं काम म्हणालाय. सोपं काम, पाच मिनिटात सुटायला काम. पाच मिनिटात.
अरे तुमच्या घरातलं शिवाय देईल की रे मला काम करलं म्हणून? हा, आज रविवार आहे मर्दा, अभ्यास करत जाव की असं करलायसा?
संध्याकाळी करताव की संध्याकाळी करताव.
हा ए मर्दा ना घराकडे जा मर्दा. अरे हे काम माझे आहेत रे, तुम्ही कशाला करलायसा रे? ए बॉल घ्या, कोणाला पाहिजे बॉल? बॉल घ्या का? आता काय करतो, बॉलचा पण एक बॉक्स आणून ठेवतो. हे इकडे या.
उद्या मला एक बॉल दे की रे.
हा बॉल देतो या. ए भैऱ्या रे भैऱ्या, काम करून कसं भैऱ्या? ए भैऱ्या या लवकर या मर्दा. हा
विहिरीत पोहत आला की.
आता कुठं पोहतोस रे विहिरीत असल्या वातावरणात?
गंडा गंड बघ पवताव आम्ही.
पोहतोस तुला इथे पावायला?
हा येतंय येतंय.
खरं तर पाणी लय रे, सापत नाही त्यात.
हा येऊन दे मर्दा.
हा बघ नुसतं विहीर बघायचं आणि जायचं बघ काय. या ए यार सगळेजण विहीर बघायचं आणि जायचं बघ, घराकडे जायचं आपापल्या.
नाही
हा
पाहून पाहून पाहणार.
अरे टावेल चड्डी काय नाही आणि कसं पावणार रे?
तसं पोहतो आम्ही.
चला लवकर फास्ट चला मग.
वल्ल्या चड्डीवर पोहणार.
हा ए या रे, असू दे या. ए गोस रे गोस, यो बी किती वेळा रे तू? हा एल के जीला मर्दाने आमच्या शेताकडे कसं काय आलास रे?
नाही ह्याच्यासोबत आलो ते.
कोणा संकट?
अहो ह्याच्यासोबत.
हे होय, ह्याचं नाव काय? हार्दिक आहे. हम्म, चला या मग.
हार्दिक पांडे.
हा बघ तुम्हाला सांगतो बघ. अरे ऐकून घ्या की, ऐकून घ्या की, नुसतं विहीर बघायचं आणि जायचं बघ. नुसतं विहीर बघायचं आणि जायचं. अरे मला पावा येत नाही रे. हा
आम्हाला पोवायची की
कॅन नको काय? काय अवघड आहे बा तुम्ही काय?
बरमट आणि गागल असतच की मर्दासारखं.
अरे गॉगल मग असू दे की, गॉगल घेऊन काय होते मग? ए गॉगल घातलं काय होते रे? हम्म, थांबा थांबा. हा शायनिंग कुठं काढतो बघ, काढलो बघ. हा अरे राड आहे की रे. हा हे बारकाच घेऊन येऊ नकोस मर्दा. हे बी एल के जीला आणि त्याला कशाला घेऊन आलास रे?
आणि विहिरीत पडला तर काय करायचं?
ए विहिरीत म्हण जायच नको म्हणाले मी, तुम्ही ऐका नसा नवा.
मर्दा त्याला इथं सोडून जाऊया.
हा
त्याला इथं सोडून जाऊया की.
हे नको, त्याला उचलून घेतो मी, अंदर पुढे जाऊया.
चालतं की मग.
हा चला या. हा काय ते
वाटेल उड्या मारणार. लढत नाही म्हटलो, डोळ्यात पाणी आले त्याच्या. हे
रडालास की रे?
हात धरले माझं खोळा.
बोट घात बोट घातलंय ते हे ना, अहो हे ना बोट घातलाय.
काय केलाय? कोण तू आहे? बोट घातलास होय काय? चुकून गेला काय बोट? काय मुद्दाम घातलास?
हम्म हम्म चुकून झालाय.
चुकून गेला वय? रडालास का काय मग?
नाही
नाही ना? हम्म
इथं मासा आहेत की रे, चल पकडा.
कुठे रे?
इथं आहे.
ए नाही रे बाबा, मासे बिसे पकडाय नाही. अरे पाप लागते रे, पाप लागते.
पाप लागते मासं पकडायने. या
पवणार पवणार.
लवकर या. आता एवढं पाऊस पडला, एवढं राडीत यायचं काय काम आहे सांगा की तुमचं?
झोपतावर राडीत, झोपतावर राडीत, झोपतो आम्ही.
हा
पवायचं, गंडा आम्ही, गंडा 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 गंडा.
पवनार. गंडे.
अरे डांबरी करून घ्यायचं तू डांबरी.
हा शेतात इथं मध्ये डांबरी करून घेऊ आहे.
हा हा.
कोणाला सांगायचं रे डांबरी करायला?
अरे रोड बनवतोय त्याला, इंजिनियरला सांग की.
हा इंजिनियरला?
हा इंजिनियर सांग मग.
अरे डांबरी करून घ्यायचं म्हणाला की रे, तुम्ही काय करला सर इकडे?
मासं बघायला.
हा अरे मग असं इकडे साप गेली रे परवा.
मासा.
इकडे लवकर ये.
ओ बाबा या.
ए लवकर चला रे, लवकर चला या.
व्हिडिओ वर शिकू की आम्हाला पण, व्हिडिओ करायला शिकू की आम्हाला पण.
तुम्हाला व्हिडिओ करा शिकू. ए लय लहान असता तुम्ही अजून. थांब रे, ए थांब रे, थांब थांब. हा, बोला काय बोलता बघणारच आहे मी.
तर भाऊनी मी आता पाचवीत आहे. तर बघा इथं पायदाच्या शेतात आले.
बघा,
तर ह्यो बघा बरमुडावर आहे वातावरण.
वातावरण कसलं चांगलं, वातावरण कसं चांगलं आहे.
अरे बरमोड्यात शेतात बरमोड्यात घालायचे की रे.
जा पॅन्ट घालायचं.
अरे होय की रे, तुम्ही सगळेजण पॅन्टा घातला, मी एकटाच बरमोडा घातलोय.
तू मोठा चड्डी घातलायस.
असू दे, चला लवकर चला.
चला पळायला चला.
खरं कोण पवायला नाही, नुसतं तिथं बघायचं, विहीर बघायचं आणि यायचं.
मी कपडे गेल्या
पंचवीस
तर ह्याला कमेंट मध्ये सांगा मोठी पोरं पॅन्ट घालतात म्हणून.
काय ते आ, हे नांगा धरले आधी सांग रे याला, आगापणा करू नको म्हणून.
तुटलेला आहे रे बाबा ते, तुटलेला आहे, मेलेला आहे.
हा ए चला की रे लवकर.
शेतात काय शेतात काय काय लावलायस? शेतात काय काय लावलायस रे?
काय माहित नाही रे मला ह्याला काय म्हणायचं ते.
मग शेतकरी काय माहित तुला?
हा
शेतकरी कसला शेतकरी तू?
इथं बघ.
ए अरे चल रे लवकर ये. ए या रे
मर्द थांब या, टाकतो कोणतरी गेला नाही.
चला लवकर चल रे, लवकर चला.
चलो चलो.
अबा, पायाला चिखल बघ, पायताना चाललंय.
पायाचं चिखल बघ. अबे इकडे
तुम्ही काय ह्याच्यावर डांबरी करून घ्या म्हणाला, डांबरी ह्याच्यावर होते सांगायला.
पैसे द्या माहिती, पैसे द्या डांबरी करता म्हणून.
हा कोणाला तर सांगा का काय माझं कोण राजकारणातलं कोण ओळखीच नाही डांबरी करा इथं शेतात.
अरे मी तुला माहिती आहे की मला माहिती आहे की पुण्यात आहे, पुण्यात आहे, पुण्यात.
हा कोण ओळखीच आहे तुझ्या? हा कोण?
आमचं पाहुणा आहेत.
होय राजकारणातलं आहे?
हा पुण्यातलं आहेत,
काय करतात त्यांनी?
इंजिनियर आहेत.
होय हो पुण्यातलं पाहुणं जरा का नाही आमच्या शेतात डांबरी करायचा बघा, कवा येत असा बघा. सांगा चला हळू या लवकर या.
अगो वल्लाय की रे.
होय सगळं वल्लच असणार की मग. हॅलो हा येतो की, या की माझ्याकडे या माझ्याकडे. हा अरे ते सुळकुडचं भेटायला मर्दा, सुळकुडचं कोणतं भेटायला इकडे सांग.
कोण रे कोण? त्याशी बोलू की.
ए या रे इकडे या लवकर. अरे ते सुळकुडचं मर्दा कोण जर आलात रे, व्हिडिओ बघून भेटायला रे, जरा चला भेटून या.
चला मग, चला की.
ए या रे लवकर चला.
चला रे, चला रे.
ए, पजदा, मग काय तर गिफ्ट त्याला आणलं का काय रे?
हा. अवी गिफ्ट आणलात का विचारले की रे द्या?
घासला हर काय रे हो?
काय म्हणा सगळेजण काय गिफ्ट आणते आणि भेटायला व्हिडिओ बघून.
अरे मग तेच की आणली असली तर त्यांनाच नाही द्यायचं, आणली तर.
हा सणास एक मर्दा तुला सांगावं एक गिफ्ट आणलात का विचारच नाही का कोणाला?
अरे तसं नाही म्हणलं, तिने मग गिफ्ट आणली असली तर रे.
हा आणले असले तर तुलाच देतो की मी, दुसऱ्यांना देत नाही गे.
आणि मला आणि मला
हा तुला पण देतो की मर्दा.
शाळा नाही रे आज?
आज सुट्टी आहे.
हा,
आज रविवार. रविवार
शाळा शाळा चुकून हेच करत बसलेला रे. शाळा चुकत नाही ना पहिला शाळेला जायचं, ते असल्यावर मग यायचं इकडं.
नाही. हा हा.
हा.
आ?
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे की.
ए पाणी तर आणा की रे बाळा,
ए पाणी दे की, पाणी आण.
आ?
पाणी तर आणा
पाणी धर आलो, धर की आलो आणतो.
ए पाणी आण जा
मगाच्या
मर्दा. त्यांनी सुळकूड मधून आल्यात आणि तुम्ही पाणी लवकर आण जा.
सगळ्यांनीच दिले.
आणि तुम्ही सगळेजण आता आपापल्या घराला जावा.
हं?
हा
नाही, पाहून जाणार आम्ही, पाहून जाणार.
पवायच नाही रे आता, पावसात कोण पावतंय?
अरे ऊन आहे की. बघ ऊन आहे, उकडाले. अंगाले करंट उतरते म्हणून पाण्यात.
या आणि हा या या पाणी देत थांबा.
तिथं येणार की हो? शंभर टक्के येणार.
ए पाणी दे रे लवकर. हे पाणी
ग्लासमध्ये घालून दे रे.
ग्लासमध्ये घाल.
आमच्याकडचे पोरं सगळे तसंच असतात. मोठ्या माणसाचं शिकवणच आहे हो तशी.
ही ही मावळ्याची गँग आहे
होय <laughs>
आणि यांनी शिवाजी महाराजाची आहेत का नाही?
होय होय होय. ते अजून पोरं लय येतात.
हम्म. प्रत्येक ह्याला मी बघतो लहान पोरांनी यांनी मदत करतात, खरोखर भारी वाटलं आपल्याला.
हं.
हम्म धन्यवाद.
नाद करायचं नाही, अशी मदत अं, शक्यतो कोण करत नाही.
नाही नाही, कोण करत नाही आता.
हम्म.
कुठलं हो, ज्यांचं त्यांचा व्याप लागलाय.
पण लहान मुलासनी म्हणा, जे जे शाळा दुसरी तिसरीला असते त्यांचे वह्या म्हणा, पेन म्हणा, पुस्तकं म्हणा, काय कंपास म्हणा, कोणाला लहान एकदम लहान मुलं असलं तर त्यांना बिस्किट हे ते कोण आता नाही कोण करतो.
कंपास दप्तर देतोय.
आणि म्हातारा माणूस रस्त्याला जायचं असताना पाण्याची बाटली द्यायचं, स्प्राईट द्यायचं, काय त्यांना खायला द्यायचं, कोण करत नाही हो.
हां हां.
काय करतात म्हणता
कुठलं कोण कोणाचं
सगळे आता आपापल्या कामात बिझी आहेत ना.
मग दादा युगच ब बदललं हो आता हे.
होय
आता पहिल्याच अं, परिस्थिती नव्हती.
होय बरोबर आहे की.
पहिल्या कसं होतं माहिती आहे काय, आपली जुनी घरं होते आणि जुन्या घराच्या प- पुढं एक मोठी मोठी माठ ठेवत होतो लोक पाणी प्यायला.
हा हा पाणी प्यायला. हा
त्यांनी का ठेवत होतं, येणार जाणार रस्त्याला लोक त्यांनी पाणी पिऊन जावं.
हा होय
आता माणसं माणसाबरोबर बोलायचं कमी झालं हो, कॉन्टॅक्टच कमी झालं सगळ्यांचा.
होय आता माणसं माणसांच्या बरोबर बोलणंच. <laughs>
काय झालंय, पहिला कसं होतं, यायचं विचारपूस करायचं, त्यांचं प्रेम माया
त्यावेळेला त्यांनी माठ ठेवत होतं उन्हाळ्या दिवसात
हा
माणुसकी काय होतं की नाही.
आणि झाडाला अशी लुटकी बांधत होती.
पक्षाच नाही.
हा मग आता कोण बांधतंय?
नाही,
कुठलं पक्षी बी नाहीत आणि काय प्राणी बी नाहीत, कोण आहे आमच्याजवळ?
हे बघा, हे आमचं बांधलेलं आहे बघा इथं,
आमचं कायम असते सोडा बांधलेलं.
सगळीकडे आहेत बांधलेलं,
हा मग
पक्षाच नाही पण आम्ही पाणी ठेवतोच तिथं कायम.
तिकडं आहे तिकडं आहेत.
मग त्यावेळेला होतं होते, आता नाही.
होय, आमचं कसं पूर्वीपासून का नाही चालू चालू आहे, म्हणजे असं परंपरा आहे आमच्या घरातलं.
एक नंबर दादा, नाद खुळा.
हा
बाईक म्हणतोय ते
ही परंपरा, अशी परंपरा जर कंटिन्यू ठेवला असा तर हे हे पूर्वजांचं देणं आहे.
होय होय, पूर्वजांचं देणं. आणि आमचं पप्पा पण कसं, मी पण पप्पांच्याकडनं शिकलोय नाही सगळं. फक्त काय मी व्हिडिओ तर्फे दाखवाले सगळ्यांनी एवढंच.
बरोबर आहे.
हम्म.
एक कसं असतंय, एक प्रत्यक्षात आणि एक अनुभवानं, हे दोन गोष्टी असतात.
हा हा बरोबर आहे की.
प्रत्यक्षात म्हटलं तर काय लगेच दाखवू शकत नाही आम्ही. अनुभवानं माणूस जे काय घेत घेत जे जातोय बघा त्यालाच महत्त्व असतं बघा.
होय
बरोबर आहे की नाही? आज तुमचा अनुभव आला तुम्ही मुलग्याला दिला असा,
बरोबर.
बरोबर.
त्यांचा अनुभव यांनी यांच्या मुलग्याला देणार, म्हणजे हे परंपरा चालू लागली हो. बरोबर.
संस्कार महत्वाचा आहे तो, वारसा संस्कार पाहिजे.
हा मग हम्म आणि हे कोण कोणाला सांगून कोण ऐकत नाही.
नाही नाही, ते तसं खानदानमध्येच पाहिजे, आपल्या रक्तातच पाहिजे ते.
काय ऐकतात म्हणता, आपल्या रक्तातच पाहिजे होते.
तर
मी तुम्हाला सांगितलं समजा तुम्ही एवढं हे करा हे करा, तुमच्या कामात तुम्हाला थोडं मिळायला पाहिजे की मग.
नाही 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 नाही, सवड मिळालं तर पण आताच्या जगात कोण करत नाहीत काय, असं पण आहे.
हा कसं आहे आता हे सगळं युग कसं आहे, धावतं युग आहे हो.
होय,
हा जो ते आपापल्या कामात सगळं हे आहे ना, प्रत्येकाला आपापली कामं आहेत.
बिझी आहे आता सगळे. होय
तुझं मी का बघू असं म्हणणारी माणसं बी आहेत हो, आणि सहकार करणारे बी आहेत सोडा.
होय,
हे म्हणजे हे बी करणार लोक आहेत. असं काय
आमची इच्छा काय होती, जेवणच गेला असता असं म्हणालतो आम्ही. आलायसा लांबनं
आता जाणार आहे मी, माझं काम आहे महत्वाचं दादा, येतो परत आणि
या. हम्म. या या पुढच्या वेळी आलास तर नक्की आणि.
शंभर टक्के या.
ए बास चला रे आता, ए चला बास आता,
ते आहे तर पोरं आहे तर सगळं.
हा पोरं आहेत. होय
चला बास, सकाळी खेळायला आला, चला.
दादा येऊ.
जा या हळू जा.
हा काका येऊ.
आता त्यांनी सुळकुटच भेटा आल्यात आणि तुम्ही दंगा करलायसा. कोण पण मोठा आलं का नाही तसं करायचं नाही रे. तर त्यांच्यावर बोलायचं की रे तुम्ही. पाठी मग क्रिकेट खेळायला असता त्यांनी तेवढं लांब भेटायला आलं का नाही आम्हाला सगळ्याच नाही. हा आता तुला पण काय कळत नाही बाद्या.
अरे बाबा अनेकदा बोलून घेता असणे
आता अनेकदा कशाला बोलून घेऊ, त्यांनी मर्दा एवढं मोठा आहेत
बोल काय होत नाही.
काय बोलू असं अनेकदा करू नका रे काय.
आता राहून दे मर्दा, सगळी पोरं आल्यात मर्दाच्या विहीर दाखवतो की तू पण काय मर्दा, तुला पण अक्कल नाही बाबा. सगळी पोरं लांब ना आल्यात.
चला रे चला, विहीर बघायचं नाही बघ चला.
नाही.
काय ते?
अबा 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 ह्यांची मम्मी जा म्हणल्या.
मग तुमची सांगितले की.
तू घरात सांगितलंस काय रे? कायम सांगितलंयस?
पद्य दाखवत जाऊ काय?
हं, जा म्हणलं वय. हं, चला हळू चला या.
मी याचा भाऊच आहे.
कुणाचा?
अहो ह्याचा.
दोघं भाऊ भाऊ आहेसा तुम्ही?
खरं हे आणि हे सेम दिसतात की.
होय, दोघं सेम दिसायला असं तू.
होय
हे जाऊन भाऊ आहे वाटतं की अनेक.
होय, आहे की.
हाय की? हो, हाय की.
हं.
कुणाल पांड्या.
हा.
कुणाल पांड्या आणि हार्दिक पांड्या. कुणाल पांड्या, हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या, चटीस पांड्या, चटीस पांड्या.
हा.
सांगा की ऑनेस्टली.
काय सांगू?
जाईनात की.
त्रास लावून द्या आता, जरा लहान आहे तो, विहिरीकडे जायचं म्हणाला बघा ते.
हे नको, हिरकडे अजिबात यायचं नाही.
ही तीनच नाही सांगा.
अं, मी आहे आता.
ए ते बारका रडाली की रे पाप.
आता आजा आहेत की? होय आजा, तुम्ही आहे ना विहिरीवर?
होय होय होय.
ए बारका पजिदा.
सांगाले सांगाले दगड ते नाही ते.
ए रडाली की रे पाप ये.
हा.
रडाली की रे पाप.
रडालायस?
ताप आली याला.
हा.
अबे डोळे लाल झाले.
हे चल मग, विहिरीत उडी मारायचं नाही, नुसतं वर बसायचं बघ काय. हा, हे सगळेजण रे, सगळेजण.
आई आणि मारतो की आम्ही पोहायचंय.
होय, सगळेजण.
आम्हाला पोहायचंय बाबा.
चला हळू चला, हळू चला, आजांच्या पाठी म्हणून हळू चला. पायात बघत चला रे. थांब रे थांब, सगळी कोण बोल नको, तू सांग रे काय.
किती तरी मारणार आहे?
का?
होणार आहे.
पवायच नाही रे, ऐक सांगवले, आता पाऊस चालू झाले.
बाहेर तू जरा वर बघ. कडाले बाबा म्हणजे.
केवढे कडे रे यो व्हिडिओ ये.
कुठं लागायला रे मला?
एवढं तोंड आहे, एक मूठभर तोंड आहे त्याचं.
हा.
एक मूठभर तोंड आहे त्याचं.
तू पण तेवढाच आहेस.
अरे एका डोक्यात तोंड आले.
पाला लागली की
होय, मग शेतात आलास म्हणल्यावर लागणार की रे पाला.
माहिती पण रस्ता कर की.
तुमच्या पाहुण्या सांग की ते कोणते पुण्यातलं कोणाचं आहे इंजिनियर पाहुणं?
आमचा आमचा सांगतो की.
हा. मग कायम सांगतोस का नाही डांबरी करा इथं? मला नंबर देतोस ना?
नंबर पप्पांच्याकडे देतो की तुला.
हम्म, दे, संध्याकाळी डांबरी करावी इथं काय.
हा.
हा हा.
काय म्हणताय, डांबरी करा डांबरी करा, खरं पैसे तेवढे रे लागतीये.
किती पैसे किती लागते ते डांबरीला?
मला माहिती नाही.
हा.
माहिती नाही.
दोन लाख लागल.
चला या रे या.
आला कोणाला?
काढा कपडे.
पवायच नेम सांगायला की तुला.
पोहतो की.
अरे पवायच नाही.
ताप येते रे.
अरे ताप येते रे सांगायला एक.
आम्हाला येत नाही बाय.
हा.
आम्हाला येत नाही.
ए तुम्ही सगळी इथंच थांबा रे बारकी. ए कासरवड नको कसं रे. आणि चला लगेच दोन मिनिटं जायचं बघ घरला.
जा मग खाली. बुडचीला नाही मारणार.
दगड आहेत नीट मार.
हा.
मारा लवकर चला.
एक दोन तीन.
कसलं वेळ उडी मारली रे आद्या. ए शेवट पावत्यात की रे ये.
होय.
होय. हा.
ओ भावानो उडी बघा रे.
मला पाहू वाटत रे खुळ्या.
नाही पाहू नकोस तुला बरं नाही.
मला पण ताप आले आबा.
हा
ताप आली मारदाच्या.
मी मारते की.
ए, नको रे नको गोसा, सगळ्यासनी ताप आले. ए चला रे या वर वर या.
या कुणी मारतो की?
हा?
हातपाय तर धुताव की.
हे हात पाय पण धुवायचे नाही, घाल शर्ट घाल, लहान आहेस तू, शर्ट घाल.
मी तर धुतो हातपाय.
ते टावेल आणलात का रे?
हा कुठलं टावेल आणत्या तसं झालं ते.
टावेल
ए या रे या लवकर, ए सगळेजण वर या रे लवकर. का रे आता सगळ्यासनी घरला घेऊन जा, आता काम करणार रे मी. हम्म ए जावा रे.
तुमच्या वाड्यात येऊन थांबताव की आम्ही?
हा हम्म थांबा वाड्यात या.
तुमच्या वाड्यात येऊन थांबताव.
<laughs>
पज्जता भुका लागल्यात काय तर की.
चला की वाड्यात, चला की
वाड्यात वाड्यात खायचं.
वाड्यात खायला खाऊया की चला. हम्म चला
मर्दा फोटो काढ की दोघांचा फोटो काढ की आमच्या दोघांचा.
येतो रे येतो. हा कोणाचं? हं, थांबा दोघं जण थांबा. हम्म, पोच द्या लवकर, पोच द्या. हम्म आला गे भारी आलाय. या आधी चल रे सगळ्यासनी वाड्याकडे घेऊन चल.
ए टावेल घेऊन या उद्या.
ए टावेल घेऊन या रे. चला की चला. हा
उद्या जास्त घेऊन येऊ नकोस.
वय कोण ऐकणार आबा,
बघ की मर्दाच्या.
मग कोण ऐकणार काय जाईना आणि काय करायचं?
तसनी घराकडे पाठवायचं आता.
हम्म चला रे चला चला, घाल कपडे आवर लवकर.
चला घराकडे.
तिकट नको म्हणाले रे लहान पोरं.
अरे ती पाप तंगत तंगत तिथे जाऊन तू असं करायला लागली तर आणि माझी दोस्त आहेत की आता कसं पण.
अरे तुझी दोस्त आहेत बरोबर आहे रे, खरं तर पब्लिकला पण विचार की जरा, लहान पोरासनी विहिरीकडे न्यायचं नाही की नाही हो? जरा सांगा आमच्या आधीला.
पब्लिक आहे, तुम्ही व्हिडिओ पावल्याशिवाय बघत नाही सगळ्यांनी कमेंट मध्ये सांगायला सांगा.
हं, सांगा सांगा हो त्याला जरा सांगा, लहान आहेत सगळे अजून, पहिली दुसरी तिसरीला आहेत, कोणाला तरी व्हिडिओत पडून काय तर झालं तर काय करायचं?
काय होत नाही बा,
हं, सगळे पावत्यात मला माहिती आहे रे आधी, खरं लई लहान आहेत अजून म्हणून म्हणालो मी.
काय होत नाही रे बाबा.
आता कुठे गेल्यात ते पोरं सगळे?
वाड्याकडे गेला ते नाही, आज आंटींचा बर्थडे आहे,
वाड्याकडे ये हळू ये. हा होय वाढदिवस आहे की मम्मीचं, घरातून करूया वाढदिवस.
आता करायचं की बाळ कसलं की गाण्याची खरं.
बघूया चल की कसलं तुझ्या वाढदिवसाला कसलं आणूया तसलंच आणूया.
हा चालते मर्दा, माझ्या वाढदिवसला कोण पोरच नव्हती.
हळू ये बघत. तुझा वाढदिवस मर्दा काय नव्हच, तू सगळ्यांच्यावर भांडणार, मग तुझ्या वाढदिवसाला कोण येणार रे?
मी मर्दा मी तू अर्ध्या एवढंच केली की रे.
तू सगळ्यांच्यावर भांडतोस मर्दा, भांडतोस कशाला तू? आता कसं झालं आधी तुमचं नुसतं मर्दा पबजी ते फ्री फायर तसलं खेळत असा बघ.
हा
आमच्याकडे मोबाईल नव्हतं रे पहिला, आम्ही ते खटक्याचा मोबाईल पण नव्हतं, खटक्याचा मोबाईल मी बारावी झाल्यावर घेतलोय.
ते नाही, तू मोबाईल घेऊन गेलतास, फोन केलतीत, कुठे गेलायस कावालतीत ना तुला.
हा होय कावाल तर मर्दा.
मर्दा तुम्हाला सापाची गेम खेळायला कावत होती आम्हाशी, स्वतःचा मोबाईल दिला होता.
आमच्याकडे कसले गेम होतं सांग, पाच दाबलं तर सिक्स मारत होतं.
हा होय,
तेवढंच ते क्रिकेटचं गेम होतं मर्दा, आणि ते सापाचं एक होतं, दोनच गेम होतं.
तेवढंच.
होय, तेवढंच खेळत होतो आम्ही.
अरे
आणि खटक्याचा फोन बाबा ते घेतला कोणी, सगळे सेवा देत होते आम्हासनी.
हं. का?
काय म्हणते सांग, आत्ताच मोबाईल वापरतोस काय म्हणून.
हं?
बारावीला होतो रे मी, बारावीला सेवा देत होते रे सगळेजण.
आणि हे बघ, हे मी असलं मोबाईल घेऊन फिरायले.
हे बघा यो आधी कुठला मोबाईल घेऊन फिरला आता. किती वेळा बाबा?
आठवी.
आता आठवीला जाणार यो. कसला मोबाईल घेऊन फिरायला बघा. आधी सांगा जरा, मोबाईल वापरायचं नसते म्हणून.
हं.
आमच्याकडे कुठला मोबाईल तर सांगा याला.
मर्दा मी पण तुझ्याकडे ब्लॉगिंग करणार आहे म्हणून मोबाईल घेतलोय.
अरे आताच ना करायचं नाही रे, जर दहावी बारावी होऊन दे की मग कर म्हणा. आता काय
अरे आता मोबाईल घेतले नवीन नवीन, किती पैसे घातले माहिती आहे काय? कामाला ते जातो मी.
हम्म, असू दे गोष्ट, आता ठेव खिशात घाल.
अरे पावसात कुठे व्हिडिओ करायला काय मारतात?
का पाऊस आला बा? होय पाऊस आले की.
दाबून पाऊस आले खुळ्या.
हा
खुळ्या दाबून पाऊस आले. मग ती शांती तीन थांबली.
होय लय पाऊस. काय म्हणता शांतू, काय कुठे येणार आता?
काय कुठे येऊन काय करत आहे येऊन?
मग अभ्यास करलायस ना?
हो, अभ्यास शाळा चाललो ते ना- सरने मारायला जावा, अभ्यास करणार सर.
ते अरे मला कोण शिकवणार रे ब्लॉगिंग? सायकल बिकल रिपेअर टाकली मी.
हे सांग शांतू मर्दा अभ्यास करतो. शांतू केवढं हुशारा माहित आहे, तू अभ्यास कर की जरा.
रोज तुला सांगायला ते क्रिकेट खेळते.
मर्दा हा बघ शांतू, आतापासून ब्लॉगिंग करायचं नाही की नाही रे, अभ्यास करायचा की नाही आता?
होय, अभ्यास करायचा असते मग मोठं करायचं असते बाबा.
आम होय सांग त्याला जरा.
अर्धा बाबा
गाय कुठे आहे गाय?
गाय मर्दा इकलो ना गाय.
आई विकून पैसे करतोस होय तू?
हा
विकून पैसे करतोस तू?
मग रोज कोणताच धार काढत बसणार म्हणून इकलो पैसे घ्यायला.
मग आणि घे आता.
म्हस घेऊ नाही रे, उगाच म्हणालो रे.
होय.
काय करणार आहे सांग?
हम्म.
म्हस घेणार आहे चांगला, आणि दोन म्हस घेणार आहे, आणि ते गाय आणि आणणार आहे रे.
हा?
पाव पाहुण्यास दिले.
पाऊस काय थांबत नाही बा, लई पडते पाऊस, काय थांबत नाही.
हा होय पाऊस थांबणे की रे, काय करायचं, कसं जायचं घरला आता?
जायचं का?
हा
माझं काय गरीबच आहे तुझंच बाबा.
शांतू जेवलास का नाही?
जेवले.
हं, जेवलास ना? बस तोपर्यंत मग च- पाऊस थांबल्यावर मग जाऊया घराकडे.
हा
हा तू तुमच्या घरला जा, मी आमच्या घराला जातो काय?
हा
हा हुडक हुडकत्यात रे, अभ्यास करणार ना? अभ्यास करायचं बघ.
करणार की आता, करणार आहे, करणार आहे की आता.
हा हम्म, करायचा अभ्यास. ह्यो काय करलाय बे हातात गोळ्या घेऊन कवापासून?
माती येते, माती आहे, माती.
गुलाबजामुन केले.
होय माते.
गुलाबजामुन आहे,
हम्म, काय वाटत सांगू नको.
गुलाबजामुन आहे.
हम्म.